माणगाव शहरात शंकरा आय हॉस्पिटल व विजयशेठ चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मोफत नेत्र शिबिरात 106 रुग्णांची तपासणी, 57 रुग्णांवर शस्त्रक्रिया, अंधांना दृष्टी मिळाल्याचा आनंद वेगळाच, उद्योजक विजयशेठ मेथा. माणगाव शहरात शंकरा आय हॉस्पिटल, नवीन पनवेल व माणगाव तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक विजयशेठ मेथा चॅरिटेबल ट्रस्ट माणगावतर्फे बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन महेंद्र पितांबर मेथा यांच्या प्रशस्त जागेत हॉलमध्ये जुने ST स्टँडजवळ माणगाव या ठिकाणी करण्यात आले होते. या शिबिरात शंकरा आय हॉस्पिटलचे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी नवीन 106 रुग्णांची तपासणी करून 57 नेत्ररुग्णांना पनवेल येथे नेऊन त्यांच्यावर मोफत यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. सदरचे शिबिर हे दर महिन्याच्या एका बुधवारी होत असते. माणगावात गेली अडीच वर्षाहून अधिक काळात 39 वेळा शंकरा आय हॉस्पिटल, नवीन पनवेल व माणगाव येथील प्रसिद्ध उद्योजक विजयशेठ मेथा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे मोफत नेत्ररोग व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात आत्तापर्यंत 2892हून अधिक नेत्ररुग्णांवर यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. विजयशेठ मेथा हे समाजात सामाजिक बांधिलकी ठेवून काम करीत असल्याने ते अशा प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम माणगाव तालुक्यात राबवित असतात. नेत्ररोग शिबिराला दर महिन्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून दक्षिण रायगडातून या शिबिराचा लाभ गरीब जनता घेत आहे. दक्षिण रायगडातील माणगाव, महाड, म्हसळा, श्रीवर्धन, तळा, पोलादपूर, रोहा आदी तालुक्यांतील जवळ गेल्या अडीच वर्षात 2892हून अधिक रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया या शिबिरात यशस्वीपणे करण्यात आले असून गोरगरीब जनतेला दृष्टी मिळाल्याचा आनंद वेगळाच असून जनसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजून यापुढेही आपण हे शिबिर राबवणार असून माणगाव तालुका मोतीबिंदू मुक्त करण्याचा आपला मानस असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना सांगितले. सदर शिबिर आयोजित करण्यासाठी महेंद्र मेथा यांनी विनामूल्य जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मेथा परिवारातर्फे विजयशेठ मेथा, मनीष मेथा, विदिता मेथा यांनी विशेष आभार व्यक्त केले. सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विजयशेठ मेथा, सुप्रिया शिंदे, तनुजा मेथा, छाया मेथा, विदिता मेथा, मनीष मेथा यांच्यासह शंकरा आय हॉस्पिटल नवीन पनवेलचे टीम व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश पाटील, डॉक्टर प्रियदर्शनी, कृतिका सनदनकर, नंदिनी देवघरकर, रामदास पवार यांनी सहकार्य करीत विशेष परिश्रम घेतले. सदर शिबिर हे दर महिन्यातील एका बुधवारी आयोजित करण्यात येत असल्याने या शिबिराचा लाभ बहुजन समाजातील गरीब गरजू नेत्ररुग्णांनी अवश्य घ्यावा असे आवाहन मेथा परिवारातर्फे सामाजिक कार्यकर्ते तथा प्रसिद्ध उद्योजक विजयशेठ मेथा व सहकारी यांनी केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.